भारत माता की जय, भारत माता की जय, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.
नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात S T V one twenty five news channel. आज देगलूर येथे उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे बंजारा समाजाने एक निवेदन दिलेलं आहे, अ, कारण त्यांना एस टीमध्ये यायचं आहे असं त्यांची मागणी आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि जाणून घेऊया की त्यांना नेमकं एस टी प्रवर्गात कसे यायचं आहे. तर मला सांगा, आपण एस टी प्रवर्गात अ, कशा पद्धतीने येणार आहात आणि आपण निवेदन काय दिलेलं आहे?
माननीय उपजिल्हाधिकारी कडे नुकतेच आम्ही निवेदन दिलेले आहे की हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला कुणबी म्हणून आपण प्रमाणपत्र देण्याचं मान्य केलेलं आहे आणि तशा प्रकारचे आदेश सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. त्यासाठी देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांचे लाख लाख आभार. आणि महत्वाचं म्हणजे या गॅजेटमध्ये बंजारा लभान लमाणी समाजाला अनुसूचित जमातीमध्ये नोंद आहे. एकोणीसशे एकवीस ला जर ती नोंद आहे तर नंतर बदल कशी झाली? मराठवाडा मुक्ती संग्रामच्या नंतर मराठवाडा हा संयुक्त महाराष्ट्राला म्हणजे महाराष्ट्राला जोडलेला आहे. जर तेलंगणा राज्यात आम्ही आजही राहिलो असतो, हैदराबाद स्टेटमध्ये राहिलो असतो, तर आम्हाला अनुसूचित जमातीचे सवलती मिळाल्या असत्या ना. म्हणून आमची ही रास्त मागणी आहे की समान न्याय, कारण राज्यातून हा समाज इकडं आलेला असताना हा काही वेगळा समाज झाला का? संपूर्ण भारतामध्ये नाही, जगामध्ये बंजारा लोकांची एकच बोली भाषा आहे, सगळ्यांची वेशभूषा सारखी आहे, चालीरीती, सण, व्यवहार हे सर्व सारखे आहेत, रोटी बेटी व्यवहार होतात. आजही माझा चुलत भाऊ मदनूर तालुक्यातील गोजेगाव या ठिकाणी आहे, त्यांना अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळालेले आहेत आणि आम्ही हाणेगावला किंवा देगलूर तालुक्यात आहोत म्हणून आम्हाला विमुक्त जाती जमातीचे प्रमाणपत्र मिळतात. हा दुजाभाव कमी करून एक वन नेशन वन रिझर्वेशन शासनानं लागू करावा आणि हा केंद्र सरकारकडे तातडीने महाराष्ट्र शासनाने शिफारस करावी अशी आमची रास्त मागणी आहे.
तर यानंतर अ, आपला आंदोलनाचा कुठला कुठला
आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. आम्हाला जे जे सुचतील आम्ही उपोषणाला बसायचं आहे, रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. आम्ही सनदशीर मार्गाने आम्ही ही आमची मागणी पूर्ण करून घेणार आहोत. हा आमचा न्याय हक्क आहे आणि तो आम्हाला तो मिळाला पाहिजे. आम्ही चुकीचं तर मागणी करत नाही ना, कारण आमचे भाऊबंदकी बाजूला असताना त्यांना ते प्रमाणपत्र मिळते, तर आज आम्हालाही तेच प्रमाणपत्र मिळायला पाहिजे, अशी आमची शासनाकडे रास्त मागणी आहे आणि ती ताबडतोब मंजूर करावी. कारण या गॅजेटनुसार तुम्ही दुसऱ्यांना प्रमाणपत्र जे देता तेच आम्हालाही लागू करावं, ही आमची रास्त मागणी आहे.
तर
सेवालाल महाराज की आमचे मागण्या, आमचे मागण्या.
तर अ, या ठिकाणी अ, वकील पण आहेत आणि आपण त्यांच्याशी पण अ, बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की आपण अ, जो आता आंदोलन या ठिकाणी आपलं सुरू आहे, तर कशा पद्धतीने आंदोलन सुरू आहे आणि आपलं एस टी मध्ये जाण्यासाठी नेमकं आपण आता काय काय करत आहात?
आंदोलन चालूच झालेलं आहे आणि चालू राहणार आहे. जोपर्यंत आम्हाला आमचे राईट्स मिळत नाही तोपर्यंत आम्ही करणारच आहोत. कारण सरकारला हे अजून माहिती नाही की आमचे जे खेड्यापाड्यामध्ये तांडे आहेत, म्हणजे त्या तांड्यामध्ये काय काय सुविधा आहेत नाहीत, हे सरकारपर्यंत अजून गेलेलंच नाहीये. मुख्यमंत्री साहेबांना पण काही तांड्यातले माहिती आहे, पण काही तांड्यातले माहित नाहीयेत. तर आजही आमच्या तांड्याकडे आपण जाऊन पाहू शकता की रस्ते व्यवस्थित नाहीयेत, लाईट नाहीये. आजही माझ्या गावामध्ये सत्तर ऐंशी वर्षाचे जे म्हातारे बाया आहेत ते घागरी भरून पाणी नळावरून घराला नेतात. म्हणजे आम्हाला कुठेतरी सुरक्षा किंवा कुठेतरी आम्हाला आम्हाला एस टी समाजामध्ये, सॉरी, एस टी मध्ये जर जाण्यासाठी जर प्रवृत्त क- करण्यात आलं तर कुठेतरी आमचे राईट्स मिळतील आम्हाला. मग त्यावेळेस म- मग आम्ही आमच्यासाठी लढू शकतो. आणि इवन तेलंगणामध्ये पण आमचेच भाऊ बहीण, आमचे चुलते आहेत, आमचे मामी मामा सगळे आहेत, त्यांना त्यांना सेफ्टली तिकडं वेगळे राईट्स आहेत आणि आम्हाला वेगळे इकडे वेगळे राईट्स आहेत. तर आम्ही हे आंदोलन करण्यासाठी म्हणजे परिपूर्णपणे कॉन्स्टिट्यूशनचे आर्टिकल चौदा, आर्टिकल एकोणीस, आर्टिकल ट्वेंटी वन, इव्हन सगळे म्हणजे जे आम्हाला लागू होतात त्या सगळ्यांचं परिपूर्णपणे आम्ही अभ्यास करूनच हे आंदोलन करण्यासाठी आलेलो आहोत. आणि जोपर्यंत आमचे राईट्स आम्हाला भेटत नाही आम्ही हे कंटिन्यू करणार आहोत.
तर नेमकी आंदोलनाची आपली दिशा काय असेल ह्याच्या पुढे?
अं, आता जर सरांनी सांगितलं तसं आम्ही रस्ते रोको अं, उपोषणासाठी बसणार आहोत. आज आम्हाला जवळपास चार ते पाच दिवस झालं आमच्या गावाकडचे सगळे लोक उपोषणासाठी बसलेले आहेत.
आता उपजिल्हाधिकाऱ्याला आपण निवेदन दिलेलं आहे, हे इथून आपण मुख्यमंत्र्याला पाठवले का?
अं, सर आज जाईल, आज आम्ही दिलो तिथे, तर अं, आशा करतो की साहेबांनी लवकरात लवकर पाठवतील आणि आमचं निवेदन मंजूर करण्यात येईल.
S T V one twenty five news, Sunil Madhure.